पुढची बातमी आहे Dombivli मधून. Dombivli मध्ये एका महिला डॉक्टरनं आपल्या जबाबदारीतून पळ काढल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. एका रुग्णाला अँब्युलन्समधून दुसऱ्या रुग्णालयामध्ये नेण्यासाठी डॉक्टरनं आपल्या जबाबदारीतून पळ काढला. आपल्यासोबत स्टाफ हवा असा आग्रह धरत महिला डॉक्टरनं जबाबदारीतून पळ काढला. तब्बल तीन तासांनी दुसऱ्या डॉक्टरांसोबत या रुग्णाला सायन रुग्णालयामध्ये नेण्यात आल्याची माहिती रुग्णाच्या नातेवाईकांनी दिली.
ही मॅडम आहे शास्त्रीनगर हॉस्पिटलची, ही जायला नाटकी करते. काय हे जाणार आहे का नाही? जाणार आहे की नाही पेशंट सोबत? ही बघा, ही मॅडम आहे.
पहिले इंजेक्शन द्या कन्व्हर्जनचा. जरा बघू जरा त्याला, मॅडम गेले.
सरक रे, चल सरक बाजूला चल. ए, ए, थांब रे, इसको रुको. ही मॅडम आहे शास्त्रीनगर हॉस्पिटलची, ही जायला नाटकी करते. काय हे जाणार आहे का नाही? जाणार आहे की नाही पेशंट सोबत? ही बघा, ही मॅडम आहे.